अमेरिकेतील चिया पिकाची लागवड आत्ता हिंगोली जिल्ह्यात अमेरिकेत चिया या पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते एकरी आठ क्विंटल त्याला अठरा हजार रुपयांपासून तेवीस हजारापर्यंत असा भाव बाजारपेठेत मिळतो विशेष म्हणजे याला वन्य प्राण्यांपासून काही धोका नाही अमेरिकेतील चिया या पिकाची हिंगोलीत लागवड केली जात आहे आयुर्वेदिक म्हणून चिया या पिकाचा उपयोग वजन कमी करण्यासाठी तसेच दुधापेक्षा जास्त प्रथिने असल्याने याचा उपयोग केला जातो दहा किलो खतामध्ये मिसळून गव्हाच्या पेरणीवेळी चिया या पिकाची पेरणी केली जाते आता हिंगोली जिल्ह्यात चिया पीक बहरले आहे दत्ता लक्ष्मण खिलारी गोरेगाव ही आमच्याकडं दहा एकर जमीन आहे त्याच्यात वेगळे वेगळे पिक आहेत आमची आता सोयाबीन मधून काही उरे ना मग चला म्हणलं आम्ही हे चिया पेराव तर चिया एकरभर पेरला तर हे दोन किलो पेरायचा तर पेरायचा कसा तर यो दहा किलो खत पेरायचं त्याच्यात कालवायचं दहा किलो खतात जवळपास दोन किलो बियाणं हे कालवायचं आणि टॅक्टरामार्फत पेरायचं जसं आपण गहू पेरतो या प्रकारे पेरायचं तर तो जसं नंतर मग दोन फवारण्या मारायच्या जवळपास चार पाच पाणी द्यायचे असा पेरत राहायचा नंतर मग त्याला चार फवारण्या करायच्या मागं पुढे समजा एक पंधरा दिवसाच्या आठ दिसाच्या फरकान जसं वातावरण बदललं असं पेरायचं त्याच्यानंतर याले जवळपास तीन ते चार, चार क्विंटल माल होईल म्हणतात उत्पादन होईल उत्पादन झाल्याच्या नंतर आपण हे चार क्विंटल झाल्याच्या बाद ते लोक येतील आपल्याला न्यायले आपल्या घरी आणि ते नेतील तरी अठरा हजार रुपये भाव याला हमी भाव आहे लोकनायक न्यूज